आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी येत आहे. एकनाथ शिंदेच्या गटामध्ये बंडखोरी सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वावरतीच आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे आणि हे प्रश्नचिन्ह इतर कोणी नव्हे तर शिंदे गटाच्या नेत्यांनीच उपस्थित केलं आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावरती प्रश्न उपस्थित करून एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली. उद्धव ठाकरे शिवसेना बुडवत आहे असा आरोप केला. त्यांच्यासोबत त्यावेळेस अनेक आमदार खासदार गेले आणि एकनाथ शिंदेचं नेतृत्वच खरं नेतृत्व आहे, एकनाथ शिंदेच खरी शिवसेना वाढवू शकतात अशी त्यांची स्तुती करत हे नेते त्यांच्यासोबत गेले. परंतु आता दोन वर्षानंतर या नेत्यांचा भ्रमनिरास झाला आहे, कारण एकनाथ शिंदे सपशेलपणे भाजपच्या समोर झुकलेले आहेत. भाजप त्यांना नाचवत आहे अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण ठरलं आहे जागा वाटपाचं. शिंदे गटाच्या जागा भाजपच्या ताब्यात गेल्या आहेत, त्यामुळे शिंदे गटामध्ये नाराजी आहे आणि आता शिंदे गटाचे नेते उघडपणे शिंदेच्या विरोधात बोलायला लागले आहे. असेच एक नेते म्हणजे विजय शिवतारे यांनी अजित पवारांच्या विरोधात दंड थोपटले आणि अजित पवारांच्या उमेदवाराचा पराभव करायचा असा त्यांनी चंग बांधला. त्यांच्या या भूमिकेमुळे महायुतीमध्ये वाद पेटलेला आहे. परंतु आता विजय शिवतारे यांनी एक विधान केलं आहे. त्यांनी थेट एकनाथ शिंदेवरतीच प्रश्न उपस्थित केला. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले नाही हे दुर्दैव आहे असं म्हणत त्यांनी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वावरती प्रश्न उपस्थित केला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे नेता तसेच मुख्यमंत्री म्हणून सुद्धा आता सपशेल फेल ठरल्याचं दिसत आहे. आपल्या मनाप्रमाणे घडत नाही हे बघितल्यानंतर आता एकनाथ शिंदेवरती हे लोक पलटलेले आहेत. ही तर फक्त सुरुवात आहे, बाकीचे सुद्धा आता हळूहळू याच मार्गावर येणार आहेत. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.